नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. कावड यात्रा या वर्षीची एकदम वादात सापडली. आता आपल्याला प्रश्न पडेल की हे कावड यात्रा काय प्रकार आहे? उत्तराखंड, उत्तरप्रदेश या परिसरामध्ये जे जे शिवाचे मंदिर आहेत त्या ठिकाणी नदीतलं पाणी घेऊन, गंगाजल घेऊन एखाद्या तांब्यामध्ये, भांड्यामध्ये आणि ते पाणी तिथं अभिषेक केला जातो. महिनाभर हे सगळं चालू असतं. त्याला म्हणतात कावड यात्रा. आता कावड यात्रातले प्रकार आहेत, एक चार प्रकार आहेत. एक आहे सामान्य यात्रा, म्हणजे त्यात पाणी घेऊन जायचं, तुम्ही वाटेमध्ये विश्राम घेऊ शकता, आराम करून जाऊ शकता. दुसरी आहे डाक यात्रा. ती यात्रा जी आहे ना, एकदा पाणी घेतलं कुठंही थांबायचं नाही, कुठेही वाटेत न थांबता डायरेक्ट मंदिरामध्ये प्रवेश आणि तिथेच अभिषेक करायचा. ही एक डाक यात्रा. दुसरी आहे खडी यात्रा आहे. मग ते कावड घेऊन गेल्यानंतर ती कावड जी आहे ना, ते पाणी जे आहे खाली ठेवायचं नाही. तुम्ही जर निघाला तर एकाने ते कावड खांद्यावर घेऊन थांबायची, दुसऱ्याने विश्रांती घ्यायची, मग त्याच्यासोबत एक माणूस असेल. ही खडी यात्रा. आणि चौथा प्रकार आहे, त्याला तिकडे म्हटलं जातं दांडी यात्रा. सोप्या शब्दात आपल्याकडच्या भाषेमध्ये दंडवत यात्रा, म्हणजे दंडवत घालत मंदिरापर्यंत जायचं. सर्वात अवघड यात्रा कावड यात्रेतली ही दंडवत यात्रा. या यात्रेचे काही नियम आहेत. यात्रेकरू जे असतील, जे सहभागी होणार आहेत, त्यांनी या काळामध्ये सिगारेट वापरायचे नाही, दारू प्यायची नाही, मांस खायचं नाही. आपल्याकडे जसे श्रावणातले नियम आहेत ना, तसेच नियम तिकडे पण आहेत. हे सगळं तिकडे श्रावण महिन्यामध्ये होतं आणि शिवोपासक, शिवाची उपासना करणारी ही सगळी मंडळी आहेत. यावर्षी त्या एकूण यात्रेकरूंमध्ये अडचण होऊ नये म्हणून उत्तरप्रदेश सरकारने काय सांगितलं की वाटेतले जे हॉटेल आहेत त्या हॉटेलमध्ये इथं शाकाहारी मिळतं का मांसाहारी मिळतं, त्याच्यानंतर दुकान मालकाचं नाव, कामगारांचे नाव, हे सगळं दुकानावरती समोरच्या सकृत दर्शनी वाचता येईल असं लिहा, असा आदेश काढला. आणि हा आदेश काढल्यानंतर बघा, या केंद्र सरकारच्या बरोबर जे सत्तेमध्ये आहेत ते पक्षही या विषयावरती टीका करायला लागले. विरोधी पक्षांनी तर टीका केलीच, आता टीका करून थांबले नाहीत, हे प्रकरण गेलं सर्वोच्च न्यायालयामध्ये. महुआ मोईत्रा ह्या ज्या आहेत ना पश्चिम बंगालच्या खासदार, आणखीन दोघं तिघं जण हे न्यायालयामध्ये गेले उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड सरकारच्या विरोधात, कारण यातनं पुढचा माणूस ओळखला जातो आणि एकूण घटनेच्या मध्ये जे काही नियम आहेत त्या घटनेमध्ये असं काही म्हटलेलं नाही. एखाद्या हॉटेलवाल्यानी त्याची सगळी ओळख ही प्रकट केलीच पाहिजे असं काही घटनेत म्हटलेलं नाही आणि हे घटनाविरोधी आहे, लोकांमध्ये फूट पाडण्याचा प्रकार आहे आणि एखाद्या समाजाला बहिष्कृत करण्यासाठी हे केलं जात आहे असे मुद्दे घेऊन या विषयामध्ये न्यायालयात गेल्यानंतर न्यायालयाने या निर्णयाला स्थगिती दिली. आता बघा, तिथल्या लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत आता वेगवेगळ्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही जणांनी या निर्णयाचं स्वागत करत हे जे लावलेले बॅनर होते लगेच काढून टाकले. काही जण म्हणाले की राहू दे ना बॅनर, काय फार फरक पडतो आहे, जे लोकांना कळायचं ते कळतील, जे लोक पाहिजे ते येतील. समजा मालक मुस्लिम आहेत, त्याच्याकडे काम करणारे नोकर हे हिंदू आहेत किंवा आणि हिंदूतल्या वेगवेगळ्या जातीचे आहेत, किंवा मालक हिंदू आहेत, काम करणारे कामगार हे मुस्लिम आहेत. अनेक ठिकाणी आता अनेक मार्गावरती मुस्लिम लोकांनी खास करून पाण्याच्या बाटल्या, फुलं उधळून या यात्रेचं स्वागत केलं आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मागे जे काही थोडे बहुत समजा दंगे वगैरे झाले तर आमचे स्थानिकचे लोक नव्हते, यात कोणीतरी बाहेरनं आला असेल आणि या यात्रेला कलंक लावायचा प्रयत्न केला असेल. आम्ही वर्षानुवर्ष इथले राहणारे स्थानिक लोक, हिंदू मुस्लिमांच्या याच्यामध्ये चांगले संबंध, अशा अनेक गोष्टी ह्या घडत आहेत. पण काय झालं की पहिल्यांदा कावड यात्रा ही वादात, म्हणजे यात्रा तर सुरूच आहे पण यात्रेच्या निमित्ताने उत्तर प्रदेश सरकारने घेतलेला जो निर्णय आहे, उत्तराखंड सरकारने घेतलेला निर्णय आहे, या विषयामध्ये वाद उत्पन्न झाला. न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर आत्ता ह्या सगळ्या विषयामध्ये त्याची अंमलबजावणी सुरू झाली, त्यातले नावं वगैरे काढणं सुरू झालं. पण आणखीन हे जेव्हा प्रकरण पुढे चालेल की सरकारचा नेमका हेतू काय, कशासाठी केलं गेलं, त्याचे आणखीन त्याचा तपशील याचा निकालाचा यायचा आहे. पण या निमित्ताने दोन प्रश्न, आता काँग्रेस आणि सर्व विरोधकांनी या विषयावरती टीका केली की ओळख लोकांची समोर येणं आणि त्यातनं कोणाला तरी बहिष्कृत करणं हा या सरकारचा हेतू आहे, अशी टीका केली गेली.
एकीकडे ही टीका होत असतानाच दुसरीकडे काही जण असं म्हणतायत, जात गणना झालीच पाहिजे अशी आग्रही मागणी विरोधी पक्षांकडून केली जाते. याच्यामध्ये मग ही आयडेंटिटी झाकून राहणार आहे का? जात गणना झाल्यानंतर कोण कुठल्या जातीचा आहे याचा तपशील कळणार आहे. केवळ धर्माचं नाही, जातीचं म्हणल्यानंतर प्रत्येक जातीतले धर्मातल्या जातींचा तपशील कळेल. मग त्यातनं ही आयडेंटिटी लपून राहणार आहे का? ज्यांना जातगणना हवी आहे अशी मंडळी फक्त मालकाचं नाव त्या दुकानावरती लिहिलं तर त्याला विरोध करतात. मग हे कॉन्ट्राडिक्टरी नाही का? आंतरविरोध नाही का? असे मुद्दे चर्चेले जात आहेत. आता उत्तर प्रदेशच्या निवडणुकीला तिथल्या राज्यातल्या आणखीन एक वर्ष दीड वर्ष आहे, परंतु तोपर्यंत असे मुद्दे जे आहेत ते चर्चेले जातील. हिंदू मुस्लिम मताच्या ध्रुवीकरणाचा विषय आहे, मुस्लिम मतांचं लांगुलचालन करण्याचा विषय आहे. जसं कोल्हापूरच्या विशाळगडावरचं अतिक्रमण काढण्यासाठी सरकारने पावले उचलल्यानंतर न्यायालयात प्रकरण गेलं, न्यायालयाने त्याला आता स्थगिती दिली आहे, पण काढायचं अतिक्रमण काढायचं आहे, पण ते अतिक्रमण काढण्याची भूमिका घेतल्यानंतर राज्यभर ह्या विषयामध्ये आंदोलनं झाली. केवळ राज्यात नाही तर देशातही आंदोलनं झाली. निवडणुकांच्या काळामध्ये असं मताचं ध्रुवीकरण करण्यासाठीच्या ज्या खेळी सुरू आहेत ह्या खेळी आपल्या देशामध्ये इथून पुढे आणखीन वेगवेगळ्या पद्धतीने कल्पकतेने याचा वापर केला जाईल. कावड यात्रेच्या निमित्ताने हा जो विषय आला आणि हेतूबद्दल शंका घेऊन न्यायालयाने त्याला स्थगिती दिलेली आहे. पण हे प्रकरण एवढ्यावर थांबेल का? याचे परिणाम काय होतील? प्रत्येकजण आपापली भूमिका कशी मांडेल? लोकांच्या मनामध्ये या विषयामध्ये काय आहे हे आगामी काळामध्ये कळेल आणि याचे पडसाद कसे उमटणार आहेत ते देखील स्पष्ट होईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.